नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात DiscoveryTV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त जयंती तथा वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह श्री दत्त मंदिर आजदेगाव डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी श्री दत्त जयंती व मंदिर वर्धापन दिनानिमित्त आपल्या जीवनाला आनंदाने समाधान प्राप्त करून देणारे भक्तिमय सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आशीर्वाद स्मरणीय ब्रह्मालीन मोतीलाल महाराज हस्तिनापूर, सद्गुरू श्री वामन बाबा महाराज, सद्गुरू श्री सावळाराम बाबा महाराज म्हात्रे, कार्यक्रमाचे मार्गदर्शक विश्वगुरु सन्मानित गुरुवर्य हबप नामदेव महाराज हरड काशी धर्मपीठ व हबप जयेश महाराज भाग्यवंत आभेगाव, आयोजक रामचंद्र कचरू काळन हे गेल्या 10 वर्षांपासून या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. संयोजक श्री कृष्ण कचरू काळन, भालचंद्र कचरू काळन गेल्या 10 वर्षांपासून हे कुटुंब अखंड हरिनाम सप्ताह आणि दत्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित करतात. यावर्षी तेवढ्याच उत्साहात या कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. हे कार्यक्रमाचं आयोजन दिनांक 20 डिसेंबर पासून 27 डिसेंबर पर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. 20 डिसेंबर रोजी युवा कीर्तनकार हबप वासुदेव महाराज पाटील इताडे यांचे कीर्तन, 21 डिसेंबर रोजी विश्वगुरु सन्मानित हबप श्री नामदेव महाराज हरड मुरबाड, 22 डिसेंबर रोजी बाल कीर्तनकार हबप चैतन्य महाराज राऊत आळंदी, 23 डिसेंबर वारकरी रत्न बाल भागवत हबप प्रभुराज महाराज पाटील आळंदी, 24 डिसेंबर भागवताचार्य हबप ओमकार महाराज दुधे शास्त्री मुळशी, 25 डिसेंबर भाषा प्रभू हबप जगन्नाथ महाराज पाटील वानप्रस्थ उपासना क्षेत्र सरबाळे, 26 डिसेंबर रोजी दत्त जन्माची कीर्तन सेवा महर्षी हबप व निवृत्ती महाराज हुले तळेगाव, आनंदभूषण हबप प्रकाश महाराज म्हात्रे सोनारपाडा आणि सायंकाळी आलेल्या सर्व नागरिकांना महाप्रसाद आणि भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत रामचंद्र कचरू काळन यांनी केलं. यावेळी आयोजक रामचंद्र कचरू कालन, संयोजक श्रीकृष्ण कचरू कालन, भालचंद्र कचरू काळन, व्यवस्थापक श्रीमती द्रौपदी कचरू काळन, गोवर्धन बापू काळन, मुकुंद बापू काळन, सहकार्य श्री गुरुदत्त गणेश मित्रमंडळ आजदेगाव, समस्त काळन पाटील, जोशी, मुठे, मोहीर परिवार आजदेगाव आस्ते पाडा. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी या कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. The bureau report, Discovery TV News.
सुख मानिले संसारी.
महाराज सांगतात, दुर्लभ नरदेह पावला, प्राणी देवासी विसरला. आता खरंच सांगा, एक तरी असा घनचक्कर माणूस आहे, आपण कुठे जरी गेलो मंदिर बघितल्याबरोबर वागतोय नाही का, नमस्कार करतो, भले मंदिरात जायला नसेल मिळत पण जागेवर उभं राहून, पण तरी सुद्धा नाथ बाबा असं का बोलले? या जगाला देवाच्या अंतःकरणापासून आवड नाही आणि अंतःकरणा
आयोजित करतो. 2014 पासून स्थापना केलेली आहे. आत्ता 10 वर्ष झाली. 10 वर्षापर्यंत आम्ही स्थापना चालू आहे आणि सर्व लोकांची सेवा आम्ही करतो. म्हणजे
सर, आपल्या इथे आपण भजन कीर्तनाचा पण कार्यक्रम आयोजित केलाय.
हो, भजन कीर्तनाचा पण चालू असतो रोजचा सप्ताहिक. 8 दिवसाचा सप्ताह असतो. 8 दिवस जेवण असतो आणि भंडारा असतो दत्त जयंतीच्या दिवशी.
सर, जयंतीच्या.
हां, सर्व नागरिकांना शुभेच्छा माझ्या दत्तभक्तांना.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.